नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Vinod Traveller. सो मंडळी, आज आहे 3 ऑगस्ट आणि आज सॅटर्डे आणि आता वाजलेले आहे संध्याकाळचे 5:45 आणि आम्ही जरा बाहेर निघालेलो आहे. इथेच आपल्या जवळपास टोरंटोमध्ये इकडे Indian Food Festival आहे. सो तिथे खूप इंडियन फूड स्टॉल आहेत आणि बरंच काय काय आहे तिकडे, लाईव्ह परफॉर्मन्स आहे. सो तिकडेच चाललो आहे आम्ही. आपल्याबरोबर वेदिका आहे, लक्ष आहे आणि आस्था आहे. सो जरा सकाळी जरा उशिरा उठलो मस्त की जेवण झालं दुपारी आणि आता 5:45 वाजलेत. तो नॅथन फिलिप्सला चाललो आहे. म्हणलं तुम्हाला पण दाखवू कॅनडामधलं, टोरंटोमधलं Indian Food Festival इथे कसं अरेंज केलं जातं आणि कशी मजा असते, सगळी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दिसणार आहे. चला जाऊया आपण, 10-15 मिनिटात पोचूया. सो चला निघूया, चला. हे बघा, हा आमच्या आजूबाजूचा एरिया आहे, आम्ही जिथे राहतो तिथे. आपण टोरंटोमध्ये आहोत, टोरंटोमध्ये डाऊनटाऊनमध्ये आहोत आणि इथूनच आपण जवळ नॅथन फिलिप्सला चाललेलो आहे. बघा, छानशी संध्याकाळ आहे, एकदम सुंदर संध्याकाळ आहे. चला निघूया. सो आपण आलेलो आहोत Taste of India Festival 2024. हे बघा, आणि हे नॅथन फिलिप्स स्क्वेअर आहे आणि इकडे आपण आलो. बघा किती स्टॉल आहेत, इंडियन स्टॉल आहेत आणि इंडियन लोक बघा किती आहेत आपली. चला एन्जॉय करूया आता आपण. यस, जोरदार फेस्टिवल आहे. ते बघा तिकडे तर लाईव्ह परफॉर्मन्स चालू आहेत आणि इथे स्टॉल बघा केवढे आहेत, भरपूर स्टॉल आहेत. पूर्ण एरिया, पूर्ण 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 एरिया भरलेला आहे इंडियन स्टॉल्सनी. इंडियन लोक आपली भरपूर आहेत बघा इथे, खूप असतील, अख्ख्या टोरंटोमधून आलेली असतील इकडे लोक.
तिकडे लाईव्ह परफॉर्मन्स चालू आहे आणि ही असेंब्ली इकडे टोरंटोचे सिटी हॉल आहे, हे बघा. सो इथे सगळे त्यांचे टोरंटो म्युन्सिपल पार्टी सगळे इकडे बसतात म्युन्सिपलचे लोक. आणि हे स्वस्त.
On all festivals, presenting you the one and only
yes, म्हणजे तुम्ही बघताय केवढी लोक public आहे बघा आणि तिथे लाईव्ह परफॉर्मन्स चालू आहे.
Rapper! Come on, you wanna make some noise for Double J Rapper!
Yes, so बरीच लोकं आलेली आहेत, इंडियन लोक. Indian Food Festival आहे. चला जरा आता लाईव्ह परफॉर्मन्स बघितले आपण, आता थोडंसं जाऊन काय काय आहे इथे ते बघूया. चला चला वेदिका, जरा जाऊन बघू काय काय आहे. बरेच स्टॉल आहेत इथे, सुंदर सुंदर भरपूर
All right, guys, as Double J the rapper comes up, I just want to take this opportunity once more to thank our sponsors.
आहे बघा, भरपूर तिकडे स्टॉल आहेत, इकडे स्टॉल आहे, इकडे आहेत, सगळे food stall आहेत इथे आणि फुल गर्दी आहे.
So we have our title sponsor, our
अरे वा, वडापाव पण आहे वेदिका वाटतं.
Fukre, Tiffin Sash. It has been powered by Platter. Our diamond sponsors are Eaton, Jagdish Farsan, Uncle Omelette, ER.
चला, So इथे मस्त की आहे बघा इंडियन खाणं आहे, मस्त आहे की आलू टिक्की आहे, पाणीपुरी मिळते, मस्त की दहीपुरी मिळते. सो आम्ही आता इथे घेतलेलं आहे आणि आस्थाने काय घेतलं असतं हे, आणि वेदिका तिकडे घेऊन गेलेली आहे. आता आपली भेळ काय आहे, आपली दहीपुरी येणार आहे ना आस्था? येस, दहीपुरी. तर दहीपुरी येईल मस्त की आम्ही दहीपुरी खाऊ इथे. आणि ते गोलगप्पे पण मिळतात, पाणीपुरी पण आहे. मस्त असं पूर्ण फेस्टी हे बघा, पूर्ण ते स्टॉल आहेत बघा, भरपूर स्टॉल आहेत. येस, आता थोडंसं खाऊन घेतो, पेटपूजा करतो आणि नंतर आपण भेटूया. जरा खातो. सो हे आता नॅथन फिलिप्स, तिकडे लाईव्ह परफॉर्मन्स चालू आहे आणि तिकडे सुंदर असं मोठंसं चर्च आहे. हे पहिल्यांदा सिटी हॉल हे होतं, नंतर हे झालेलं आहे, आता हे सिटी हॉल आहे. आणि मस्त किंवा किती छान छान प्रतिकृती आहेत आपले भारतातल्या. तिकडे ताजमहल आहे, त्याच्यानंतर तिथे इंडिया गेट आहे आणि त्याच्यानंतर इथे बघा गोल्डन टेम्पल आहे. सो मस्त काय चिंते. आणि तिथे सुंदर बघा वल्लभभाई पटेल यांची मूर्तीसुद्धा तिकडे आहे. आपल्या इकडे जो मोठा स्टॅच्यू आहे गुजरातमध्ये, त्याचा ते इथे प्रतिकृती ठेवलेली आहे. सो आणि सुंदरसं आहे नॅथन फिलिप्स स्क्वेअर, तिथे टोरंटो लिहिलेलं आहे. तिकडे लोक बरीच फोटो काढतात. हे बघा किती लोकं आलेत बघा, किती लोक आहेत आपले सगळे इंडियन लोक. आणि आता आम्ही इथे खायला काय घेतलेलं आहे बघा, आलू टिक्की कशी आहे? मस्त आहे आलू टिक्की, छान लग आलू टिक्की. हे तुम्ही ट्राय केलं की नाही? हे ट्राय केलं की नाही? आणि आम्ही घेतलेली आहे इकडे मस्त आहे की दहीपुरी. चला आता दहीपुरी ट्राय करूया. <laughs> असा या, चला दहीपुरी ट्राय करतो. पकड जरा लग.
एक नंबर, एक नंबर, एक नंबर. किती फूड आहेत, फूड स्टॉल आहेत, भरपूर आहेत फूड स्टॉल. पण महाराष्ट्राचा अजून दिसला नाही कुठे ना आपल्याला. हां, महाराष्ट्र, मुंबई, हा मुंबईचा असं वडापाव आहे. हां, एक मुंबईकर आहे तिकडे, तिथे वडापाव आणि वडापाव होता आणि काय होतं, दाबेली काहीतरी होती, सॉरी दाबेली असं काहीतरी होतं तिकडे. हे बघा, भरपूर असे स्टॉल आहेत तिथे, सगळे खाण्याचे स्टॉल आहे. फूड फेस्टिवल आहे त्याच्यामुळे खाण्याचे स्टॉल आहेत सगळे. भरपूर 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 स्टॉल आहेत. हां, भरपूर स्टॉल आहेत, भरपूर गर्दी पण तेवढीच आहे. हा पंजाबी समोसा, समोसा बघा इथे आता मस्त आहे. इथे बघा पफ आहेत आणि इथे समोसा आहे. Wow, samosa puff, samosa patties. How much?
2 for 5.
And this one?
2 for 5.
Okay, मग हे घेऊया आणि हे घेऊया. ओके. ए वेदिका, वेदिका तिकडे गेली, तर आता आपण हे घेऊया. 2 2 2 2. खाण्याचं झालं आणि आता वेदिका बघा काय बघते, काय बघते वेदिका? नेहमीप्रमाणे असं छोटे छोटे आस्थासाठी तिच्यासाठी असं हे बघा मस्त आहे की गळ्यात घालायला, काय काय गळ्यात घालायला, ह्याच्यात कानात घालायला, सगळं कानात सगळ्यात इथे. वाव, $5, $10 बघा, ईच $5 बघा, एक $5 आहे.
Maybe they'll get them up. Our co-presenting sponsor is Brad. We also have
so असं शॉपिंग करायला पण इथे भरपूर आहे.
And
okay, चला आता हे खाऊया आता आपण समोसा. चला या, जरा ह्या गर्दीपासून लांब जातो, जरा समोसा खातो आम्ही. येस, येलेली आहे. चला जर आपण या साईडला लांब येऊन एका साईडला बसूया. बघा तिकडे असे लोक शांतपणे बसून नीट खातात. चला जरा गप मस्त की बसूया. हा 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 हा, चला बसूया थोडंसं आणि खाऊया.
येस, सो मंडळी तुम्ही बघितलं मस्त आहे की आपलं मराठी मराठी गाणं झालं, गणपतीचं गाणं झालं. आता थोड्या दिवसांनी गणपती येणार आहेत आणि गणपतीचं गाणं टोरंटोमध्ये कॅनडामध्ये ऐकलं, एक नंबर वाटलं आणि खूप पब्लिकने एन्जॉय केलं. खूप छान गाणं झालं. तुम्ही बघितलं असेल गाणं, थोडंफार मी गाण्याचं मला ऑडिओ टाकता आला नाही, पण खूप छान गाणं झालं आणि कसं वाटलं मला नक्की सांगा. आणि बघा इथे आता फोटो काढायला इकडे मस्त, आता इथे लोक आता फोटो काढतात, इकडे फोटो काढतात, इकडे छानपैकी असं हे बनवलेलं आहे, तिकडे अजून आहे ते पण तुम्हाला दाखवतो मी. तर मस्त फोटो काढायला आहे असं. आता चला जरा फोटो काढू मस्तपैकी. आपण इंडियाचं कल्चर दाखवलेलं आहे इकडे, इकडे इंडियाचं कल्चर दाखवलेलं आहे बघा. ह्या साईडला आहे, तिकडे त्या साईडला आहे, तिकडे परत गोल्डन टेम्पल आहे, आणखीन ताजमहल आहे, असे बरेच तिथे प्रतिकृती ठेवलेले आहेत, ते पण आपण बघूया. खूप छान वाटतंय. आणि एवढी इंडियन लोकं बघून कॅनडामध्ये बघा केवढी इंडियन लोकं आहेत मंडळी, आणि मराठी लोकं पण भरपूर आहेत इथे आता दिसायला लागले. चला जरा आता फोटो सेशन करू आणि नंतर तुम्हाला भेटतो. येस, सो मंडळी फायनली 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 सगळीकडे सगळे फिरून आलो आम्ही, मस्तपैकी एन्जॉय केलं टेस्ट ऑफ इंडिया. आणि मराठी गाणं बघून कसं वाटलं होती का?
मस्त.
हां, खूप गणपतीचं गाणं होतं की नाही, खूप छान.
<laughs> छान. छान होतं.
आणि लोकांनी पण इथं भरपूर एन्जॉय केलं, लक्ष्मी पण एन्जॉय केलं, आस्थाने तर खूपच एन्जॉय केलं. सो खरंच असं बाहेरच्या देशामध्ये येऊन मस्त आपल्या म्हणजे कॅनडामध्ये येऊन आपण मराठी गाणं ऐकतो किंवा मराठी भाषा ऐकतो ना, तर खूप भारी वाटतं. आणि गणपतीचं गाणं गेलं एक नंबर. आणि इकडच्या लोकांनी पण भरपूर एन्जॉय केलं. बघा ना किती गर्दी आहे. आता संध्याकाळ होत चाललेली आहे, आता संध्याकाळ होत चालली आहे, लाईटिंग थोडीशी आणखीन येईल, पण नंतर घरी पण जायचं आहे, बाकीची थोडीफार कामं पण आहेत, त्याच्यामुळे आता घरी निघालेलो. उद्या पण चालू आहे, बघू उद्या एखादा राऊंड मारू आम्ही इकडे. आणि आपल्या घराच्या जवळच आहे, डाऊनटाऊनमध्येच राहतो आम्ही. सो मंडळी यावेळी म्हणून आम्ही डाऊनटाऊनला घर घेतलं आहे. थोडंसं ही लाईफ पण एन्जॉय करायला पाहिजे आणि तुम्हाला दाखवण्यासाठी पण पाहिजे की इकडे डाऊनटाऊनची लाईफ कशी असते, कसं एन्जॉयमेंट असतं. तर मंडळी हा छोटासा व्हिडिओ होता आपलं इंडियाचं कल्चर इथे दाखवण्याचा प्रयत्न केला, तो तुम्हाला मी माझ्या व्हिडिओमार्फत दाखवला. कसा वाटला नक्की सांगा आणि असे छान छान व्हिडिओ तुम्हाला जर आवडत असतील नक्की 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 आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि सगळ्यांवरती शेअर करा. चला तर मंडळी, आता हा व्हिडिओ इथे थांबवतो. कसा वाटला व्हिडिओ मला नक्की सांगा आणि नक्की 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 सगळ्या मराठी माणसांसोबत, ज्यांना ज्यांना मराठी समजतं त्यांच्याबरोबर हा व्हिडिओ शेअर करा मंडळी. आणि अजून जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल चॅनल, नक्की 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 सबस्क्राईब करा. कॅनडाचे छान छान व्हिडिओ तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळणार आहे, ते पण मराठीतून. चला तर मंडळी, bye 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 bye, take care. आनंदी राहा, खुश राहा आणि मजेत राहा. Bye bye.